नमस्कार माझे नाव मुकेश सावंत वॉर्ड क्रमांक एक मांद्रे पंचायत काल तुम्ही जाणा असतले की मांद्रे पंचायतीन जे सरपंच पंच असा त्यांच्यानी येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याचे मांद्रेचे एम एल ए जो आता त्याच्या अगेन्स्ट खूप किंवा उलले अगेन्स्ट म्हणल्यार तेजेर टीका केली की ते हे जायना हे करूंक ना, ना त्यांनी हे काम हेजो त्याग करपाचो तेणी तेजो त्याग खूब खूप किंवा उलले ते पण हांव तेंका एकच सांगू शकता की जे तुम्ही एक बोट दुसऱ्याचे दाखवता पण त्यांना चार बोटां तुमचे येता हेच लक्ष हे तुम्ही लक्षात दौरा आज तुम्ही म्हणता आम्ही मांद्र्यान आम्ही हे केले आमच्या मांद्रे पंचायतीसून आम्ही हे करता ते करता गटार असे करता तसे करता हांव सांगता तुमची पंचायत टोटली फेलियर आसा टोटल फेल जाल्लेली आसा कारण इंटरनल जे जे, जे गटर असा आज आमच्या वॉर्ड नंबर एक वॉर्ड नंबर एकान जर वयशीत तर ते गटार भरलेले असा अक्षरशः थंय गुणे घालून लोक गाडये व्हरता ते इसोक ना काय ना असं उदक थंय साचलेले जाता तुम्हाला मागीर हांव दाखयतात दाखवतात कसे किंवा तें धाडटा या हेजेर आणि परतून हा तो जो हो वॉर्ड नंबर टू असा तो वॉर्ड नंबर टू आमचं सरपंचाक लागता तो, तो गटार जो असा तो संपूर्ण गटाराचा स्ट्रेच वाडा आमचे प्री प्रायमरी स्कूल वाडा टू कील तांबर वाडा तो गटार असा तो फूल भरलेलो असा तो त्यांच्यानी सारको विचकलेला ना त्याचे उदक जे वरसून येता ते सोबत रस्त्या वरसून येता आणि हे बब मारता हंगा हातून बसून की खड्डे पडटा हे पडटा मानता आम्ही खड्डे पडटा हे जाता खरेच पडले खड्डे ते रस्तो एमडीआर जो तेका त्या खड्डे पडला कारण कशें असा पाऊस खूप लागलेला आसा पण चार दीस पहिली आम्ही मांद्रेचो एम एल जो एम एल तेका रिक्वेस्ट केली की तू मात ते रस्त्याचेर लक्ष घालून ते तात्पुरतं हे करून सोलिंग करून घे म्हणून त्यांना त्यांनी आमकां उतर दिले की हे चार पांच दिसां भितर आपण ते हे करून घेता म्हणून पण हे दोन दिवसांनी ते हे केले आणि आता थं काम चालू असा कि्याक आता दिवले गेलेलो त्या वेळार येताना त्या रोडान येलो आले थंयसर ते काम चालू असा म्हाका बायट घेऊन सांगायचे इतलीच हे असा की हे जे थंय हे सांगता की हे हा हे थंय जावंक ना पहिली तुम्ही स्वतःचे तुमचे वॉर्ड सांबाळा मागी गाव सांबाळा आणि मागीर फुडलो विचार करा कॉन्स्टिट्युएन्सी प्रत्येकच्या बार्शा हॉस्पिटलाकडे गेलो बॉम्ब मारली हे झाले ते झाले म्हणून करू नका आज बिल्डर लॉबी हांगा कोण थोडे जण म्हणटा की बिल्डर लॉबी मांद्र्यान येयल्या बिल्डर लॉबी बसल्या बिल्डर लॉबी ही पंचायत आसा तीच बिल्डर लॉबी असा कारण बिल्डर लॉबी हाडपी हे पंचायतीच असा कारण आई तुम्हाला आनी आणि देड वर्षान ह्या मांद्र्यातली जी सुवाती विकपाक जे काढल्या पळय आणि दोंगर काडल्या हे पंचायत बॉडीनच काढल्या भितरले जे पंचायत आणि जे मेंबर बसले बस ही पंचायत बसल्या त्यांची चार पाच जणांची तरी नावं तुमका ह्या दोन वर्सां भीत आउट जातली की हेनी ह्या बिल्डरा हाडली आणि ही सुवात देऊन विकली म्हणून हेच्यानी बसते दुसऱ्याचे टीका करच्या पहिली स्वतःचे एक बोट दाखवच्या पहिली चार बोटं आपल्या येतली हे जो विचार करू जाय आज मांद्रेच एम एल ए आम्ही तेजे समर्थक असा आणि त्याच्या तसेच आज वॉर्ड नंबर दोनचे जे आमच्या जे घराकुशी गटर्स असा रस्त्याचे त्या रस्त्याच्या गटर्सची माती ती भेटली जी इल्ली इल्ली माती जी काढली पण ती माती काढलेली ती गटाराच्या कुशीकच उडयलेली ती गटारां उडयलेली परतून सगळी भितून वचून परतून तुमला तो पंधरा दीस का वीस तीस त्यांच्यानी देड महिनो एक ते देड महिनो माती ती कशीच थंयसर काहीशी दोघा बायला स्लीप जाऊन पडली ते पहिली तुम्ही लक्षात दवरा पहिली तुमचे पयात मागीर दुसऱ्यांची टीका करूंक वत